आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ग्रामपंचायत लाडुदची संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत विभागीय समितीमार्फत तपासणी. ग्रामपंचायत लाडुदची संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत विभागीय समितीमार्फत गावाची तपासणी करण्यात आली. या समितीच्या अध्यक्षा श्रीमती निशा जाधव, उप मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद धुळे, सदस्य नंदकिशोर पाटील, प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद धुळे, दीपक पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद धुळे या समितीने गावाला भेट देऊन पाहणी केली. सदर समितीचे ग्रामपंचायततर्फे स्वागत करण्यात आले. तसेच उपसरपंच तुळशीदास दादाजी ठाकरे यांनी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात गावाने केलेल्या कामाची माहिती दिली. तसेच अभियानामुळे गावात काय बदल झाला, आधीची स्थिती व आताची स्थितीबाबत समितीस अवगत केले. त्याचा गावास काय फायदा झाला याची माहिती दिली. तसेच ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड यांनी पीपीटीद्वारे अभियानादरम्यान केलेल्या कामाची तसेच लोकसहभागातून केलेल्या कामाच्या माहितीचे सादरीकरण समितीसमोर केले. तपासणी समितीने अभियानासंबंधित कागदपत्रे तपासणी करून शाळा, अंगणवाडी, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन उपाययोजना कामे, सार्वजनिक शौचालय, परिसर स्वच्छता, वृक्षारोपण या कामाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. समितीच्या अध्यक्षा श्रीमती निशा जाधव, उपमुख्य कार्यकारी जिल्हा परिषद धुळे यांनी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले व गावाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन साहेबराव देशमुख, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत पंचायत समिती बागलाण यांनी केले असून यावेळी सरपंच सुनंदा सुभाष ठाकरे, उपसरपंच तुळसीदास दादाजी ठाकरे, पोलीस पाटील सयाजी मंगडू बोरसे, पाणी व स्वच्छता विभागाचे तालुका गट समन्वयक वैभव पाटील, समूह समन्वयक कैलास सैंदाणे, ग्रामपंचायत अधिकारी कैलास राठोड, प्राथमिक शिक्षक, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, बचत गटाच्या महिला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.